हां, हे पाय पा, उडाला त्या. हे पा, हे बघ, हे बघ, ये. हा घे तू. माहिती का मला काय वाटतं, आम्हाला ना नजरच झालेली आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज जरा मला बरं आहे आणि शंभूला पण बरं आहे बरं आमच्या. हाय गाईज, कसे आहात सगळेजण? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही विचार करत असाल माझे व्हिडिओज येत नाही आहे. सो मला अजूनही बरं वाटत नाही, त्यामुळे व्हिडिओज येत नाही आहे. आणि दुसरी medical emergency अशी सांगेल की माझे मावशीचे जे मिस्टर आहे ते इथे जळगावला दवाखान्यात ॲडमिट आहे. मग शंभूच्या पप्पाचं सारखं जाणं येणं असतं. shambhu असल्याने मी घरीच आहे आणि मला बरं नाही आहे, त्यामुळे शंभूच्या पप्पाची थोडीशी कसरत होते. त्यांना तिथे पण जावं लागतं दवाखान्यात आणि माझ्याकडे घरी पण राहावं लागतं. आता चाललेलं आहे माझं नाश्ता बनवून देण्याचं काम. सो कांदा चिरून झालेला आहे, पोहेसुद्धा भिजवून झालेले आहे. आज म्हटलं त्यांना पोहे आणि चहा असा नाश्ता द्यायचा आहे, म्हटलं मी करून देते. माहिती का मला काय वाटतं, आम्हाला ना नजरच झालेली आहे. म्हणजे सोमवारपासून आजारी आहे, आज शनिवार येऊन गेला, बरं व्हायचं नावच नाही आहे. त्यामुळे शंभूच्या पप्पाला ताप आला. सो इथे चला मी गप्पाही मारते, मात्र पोहेसुद्धा करते. आणि शेंगदाणे टाकले, थोडासा कढीपत्ता टाकते, हळद टाकून देते. राहिले फक्त पोहे आणि मीठ टाकते. सो जो नाश्ता बनवते तो फक्त दवाखान्यापुरता आहे, घरी तर काही कोणी खायला तयार नाही आहे. तो इथे होतोय चहा आणि या साईडला होता ते पोहे. सो वाफ आलेली असेल आता. 8 वाजता सांगितलं होतं की 8:30ला दोघं वस्तू तयार ठेव, कारण मला 8:30ला निघायचं आहे. 8:30ला सगळं तयार झालेलं आहे. शंभूच्या पप्पाला उठवते की जाऊन या आता. चला, हां, आम्ही आता अभ्यास चालू झालेला आहे.
त्यावेळेला समजतं.
shambhu आमचा उठलाय ना, मग उठल्या उठल्या अभ्यास करायचा असतो. मग आम्ही इथे करतोय अभ्यास. काय करतोय shambhu? हट्टी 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 बघतो. आणि फिश कशी करते रे? आ कशी आवाज कसा shambhu कसं? नाही रे नाही. आणि आम्ही असा घरभर पसारा मांडून ठेवलेला आहे.
पहिल्या खाते ते पहिलं.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत दवाखान्यात काकांना बघायला. आई तयार आहे, शंभूचे पप्पा तयार आहे. टिफिन घेऊन आम्ही जातोय आता कुठे? आजोबाला बघायला. कुठे? आजाला आऊ घेऊन चाललो आम्ही. चला, आवाज दे बरं आम्हाला. कसा आवाज द्यायचा? जोरात. किती अम्मा पाहिल्या आणि तू? 3 होता की 4? 3 होत्या.
आणि अजून काय होतं अम्मा? अजून काय होतं? हत्ती. इथे कुठे हत्ती आहे अम्मा? इकडे <laughs> पगल्या काय नाही नाही करतो नाही. गाईस घरी आलेलो आहोत आणि नुकतेच घरी आलो आल्या मी शंभूला झोपवलं, त्याला झोप येत होती, तो झोपलाय आणि आता आम्ही बसतो जेवायला. बसा.
हो ना, हे बघा, आई नसल्यावरती मला किती काम करायला लावते, बघून घ्या.
आई नसल्यावर मला काम करायला लावते म्हणे. आई असल्यावरही काम करत नाही आणि आई नसल्यावरही नाही. काकांना आता बरं वाटतंय. ICUमध्ये आधी होते काका, आजच आमच्या समोरच त्यांना जनरल वॉर्डला शिफ्ट केलं आहे. म्हणजे ICUतनं बाहेर आले म्हणजे कसं असतं की घाबरण्यासारखं काहीही नाही. मात्र आता सगळं उद्याच्या एखाद्या टेस्टवर अवलंबून आहे. सो कळेलच आता काय काय नाही, डॉक्टर सांगतीलच. देव आहे आपल्या पाठीशी आणि काही होणार नाही असं आपण म्हणावं आणि देवाला हात नक्की जोडावे असं वाटतं. सो काकांना लवकर बरं कर देवा असंच म्हणेन. आणि shambhu आपला झोपलेला आहे मस्त. आता हा कान बंद आहे पूर्ण, डावा ऐकायला फक्त उजव्या कानाने येत आहे मला माझे.
तसंही एकाच कानाने ऐकू येतं.
हो, तसंही शंभूच्या बाप्पाने बरोबर सांगितलं. कोणाला म्हटलं सांग का म्या बाळू, कोणाला म्हटलं?
कशाबद्दल?
मला
मला ग, तुला कशाला म्हणे सांगा बाळू.
नाही. आणि गाईज मला इथून हाकलून देण्यात आलेलं आहे. जेवण झालंय, जागा पूस, मला बातम्या पाहायच्या आहे, TV पाहायचा आहे. परी shambhu झोपल्यावर शंभूचे पप्पा मस्त TV पाहताय. shambhu 11 सव्वा 11ला रात्री झोपून जातो. 1-1:30 वाजेपर्यंत शंभूचे पप्पा TV पाहताय. मला बरं नाही आहे, मी औषध घेऊन झोपून जाते. कालही असंच झालं, TV पाहायचा नव्हता म्हणून काय झालं, मोबाईल तर चालतो ना पाहायला. हेडफोन लावून 1:30 ते 2 वाजेपर्यंत शंभूचे पप्पा मोबाईल आणि TV मस्त बघताय.
काल कुठे पाहिला?
मग मागच्या घरात हेडफोन लावून
1:30 ते 2, 12:30ला सगळं बंद झालं. 1:30 कशाला?
काही काय काही मला वाटतच नाही.
12:30 बेटा. तुला वाटून काय फायदा?
हां, हेच तर महत्त्वाचं आहे. आमच्या इथे ना गच्चीवर चिवचिव बसली आहे आणि इतका मस्त आवाज येतोय, तुम्हाला आता दाखवते. उडाला त्या, हे पा, हे पा. हां हा, बोलू नको.
गाड्या वगैरे रस्त्याने काहीच गेला नाही. हे वा, येतोय ना आवाज? वेगळा आवाज आहे आणि मस्त आवाज आहे. कोणाचा आवाज आहे? चुचूचा आवाज आहे. कशी करते चुचू? कशी करते सांग मला. आजी करते. हे पहा, आता आमच्या कढीपत्त्याच्या ह्याच्यावर खूप आलाय चुचू. आता तिथूनही आवाज येईल. हे पहा. आणि आज गुलाबाचं सुंदर फूल आलंय, जे फुगेवाला आलेला आहे. काय shambhu, फुगा हवाय का? कोणत्या रंगाचा हवाय? लाल लाल. फू आला का फू?
काही काडीवाला घेऊ ना.
साधा. हो हो.
हा मग कोणता पाहिजे? हा पाहिजे का? हा हा का?
शंभूला पण चॉईस आहे आमचा. नाही, लाल घ्या ना, डार्क कलरचा.
लाल आहे का लाल?
लाल नाही, तो मागचा डार्क कलर. हा हा,
कोणता घेतो? हा
हे घ्या. हा फुगा घेतला फुगा. चला गेला टाटा.
काय हे? फू फू आहे फू.
फू, चला घरात चला.
हा, त्यामुळे उद्या ये परत काका, उद्या येणार आहे परत. हा
आता shambhu काय आहे? शंभूला घेतलाय फुगा. सॉक्स काढले, चपला काढला, सगळं काढून घेतलं बा.
काय बाबू हे? फू आहे फू
हा खराब होऊन जाईल आपला फुगा, उचला.
फू आहे फू.
हे बघ हे बघ, ये. हा घे, तू घे तू घे. अरे बापले, किती उंच गेला फुगा, किती उंच.
हे बघ हे बघ, असं फिरवायचं. हे बघ हे बघ. हा तू फिरव फिरव. आई फिरवून दाखव बरं कसं फिरवता आपण, कसं फिरवता.
ये वाले वा शनू. कोण रडताय? कसा काय फुटला?
खाली आपण
अगं बाई shambhu,
दुसरं घ्यावं लागेल.
फुगे वाले को काम ने कला ना तो उसने आप भी फोड़ दिया भाई.
हा येतो येतो.
हाँ फुगा फोड़ दिया ना. सो गाईस, शंभूला नुकतंच झोपवलंय आणि शंभूचे बाप्पा पण झोपलेले आहे. पसारा बघा किती करून ठेवला आहे शंभूने. सगळं आवडते आता. आणि राजगिराचा लाडू इतका आवडतो ना, इतकं सांडून ठेवलं आहे डब्यात लाडू. लाडू खाता खाता हे बा राजगिरा सांडून ठेवला आहे. सो shambhu झोपला आहे, हे सगळं आवडते. घेतले होते आम्ही दोघंही, रस्त्यावरच फोडलेत आम्ही, है ना shambhu? आणि हा अब्बी ग फुगली. आणि कोण आलाय shambhu? आजी अजून कोण आलाय? आप्पा अजून? आजी अजून? आजा, बरोबर. सो आई आलेली आहे आणि आईचं चाललेलं आहे ते खिचडी बनवायचं काम. आणि फोन आहे आईचं काम. स्वयंपाक करते मी, शंभूला खाऊ घालते. स्वयंपाक तयार झालेला आहे. खिचडी, भाजी, पोळी. हां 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 बस. आणि चला, आधी जेवणार आहे शंभूचे पप्पा आणि आजोबा. बसा.
काय पाहिजे?
काय पाहिजे? मम.
हां थांब, देते देते.
मम पाहिजे मला, मम.
झोप येते बघ कशी झोप येते. किचको निन्नी आली आहे, किचको निन्नी आली आहे, आली आहे बाई, आली आहे, आली आहे, आली. झोपला नाही आज तो दुपारी.
हिंदी थोडी मला मजा करणार आहे हिंदीमध्ये मला.
हां
मराठीमध्ये कर म्हणा. आणि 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 आणि
काय झालं नाही मराठी मराठीत कर म्हणून.
अम्मा पाहिजे त्याला.
अम्मा नाही, अम्मा ओ म्हणतो तो.
अम्मा
त्याला पाहिजे मम घे बाबू.
आहे ना, तो पण बदमाश आहे.
दंगीवर मारलं तुला.
आपा बदमाश आहे.
ए
आपा बदमाश चटकटी बोलतो, आपा बदमाश म्हणतो.
भाऊ धुंदीवर तो नाही मारलेले.
सगळ्यांचे नाव होतो आत्या आजी.
आणि आमच्याकडे चाललंय TV बातम्या. आता काय दोन माणसं घरात असणार, दोन कशाचे तीन छटाक पकडून तीन असं आपल्याला कोण देतंय जागा. आम्ही बसलोय शांत. पसारा बा
अम्मा हो.
गरम आहे म्हटलं, हात लाव म्हटलं की पळून जातो तो. कसं shambhu लावतो का हात लावतो?
लाव लाव खालून लाव लाव लाव.
<laughs> चटका लागो, फू करावा लागतं मग, हात नाही लावायचा.
दोनदा हात टेकवलाय ना.
आप्पा नाही, आप्पा नाही.
आता तो सुखाने जेवतील आपल्याला.
हो बरोबर. आज आजीचं आज झालं असेल पुरीला दर्शन. सो गाईज आपण किती इथे बसावं का? मी बसली आहे, माझी आई बसलेली आहे आणि shambhu काय फुटलं नारळ. पण घरातले मेंबर्स, मी म्हटलं ना मेंबर्सवर डिपेंड असतं की TV मध्ये काय लावायचं. सो रिमोट ज्या व्यक्तीच्या हातात तो व्यक्ती ठरवतो काय लावणार. सारखं बातम्या, आकार DG9, भाऊ तोरसेकर, सुशील कुलकर्णी, राहिलंच आलेलं ABP माझा, राहिलंच आलेलं आज तक काय असं आहे. आणि लगेच आता मी व्हिडिओ करते म्हणून चेंज करून दिलं की हास्य जत्रा लावली आहे मी.
त्याच्या डब्यात टाका.
हाँ हाँ भाई.
सो गाईज पप्पा आलेले आहेत, जेवण झाले. shambhu वरती बघा समोर.
अब उधर का कूलर बंद किया क्या?
आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता.
बाहेरचं लाईट लावून घ्या.
माझा आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नहीं, वो लाइट वाइट.
आणि thank you so much for watching.
Thank you. Light लावा ना, लाईट बाहेरचा. आई.